मधुसूदन,
अडवू नको तू मधुसूदना, अडवू नको तू मधुसूदना.
सुनदारी क्रीडा करी, ऐकून राधेची सुध हरली.
सोड काना मनमोहन, बाजार जायाची वेळ झाली. सोड काना मनमोहन, बाजार जायाची वेळ झाली.
बाबू हरी कवना करी कोकाटे बुवा रंगवारी.
कोकाटे बुवा रंगभरी, कोकाटे बुवा रंगभरी,
बाबू हरी कवना करी कोकाटे बुवा रंगवारी.
कोकाटे बुवा रंगभरी, कोकाटे बुवा रंगभरी.
कोकाटे बुवानी चाल लावली, बाजारा जायाची वेळ झाली.
सोड काना मनमोहन, बाजार जायाची वेळ झाली. सोड काना मनमोहन, बाजार जायाची वेळ झाली. सोड काना मनमोहन, बाजार जायाची वेळ झाली.
हॅलो. म्हणून अल्पश वेळामध्ये गण आणि गवळण सादर झाली. गवळणीमध्ये मागचं चरण पुढं पुढचं चरण नाही झालं असन, कारण फक्त मी ऐकलेली गवळण आहे पाच पंचवीस वर्षापूर्वी दादांच्या तोंडूनच ऐकली होती. शक्यतो म्हणून अशा पद्धतीनं गण आणि गवळण संपन्न झालं. आमचे बंधू शिवाजी शेठ थोरात, गाव चांडवले, आमचे थोरले बंधू या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल दोन्ही पार्ट्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो. जाता जाता शाहिरांचा गवळणीमध्ये सवाल होता, यात्रा सीझन चालू आहे, मग हौशे गौशे नवशे अनेक नाही का या मराठी म्हणीप्रमाणे. मग शाहिरांनी शंका विचारली होती, आजकाल तमाशामध्ये स्त्रीवर्ग काय कमी नसतो. आता दादांची गवळण झाल्याबद्दल आमचे गुरुबंधू हरिभक्त परायण जाधव महाराज एकशे आणि एक रुपयाचं बक्षीस दिलं शिवशंभो गायन पार्ट्याबरी आहे म्हणून. मग मावशी म्हणून जे काम करतात, बाई एका गाडी आहे, सवाल नाही पण शंका विचारली. माझ्या बुद्धीप्रमाणे शंकेचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बरोबर असं असं मी म्हणत नाही. बाई म्हणावा तर गड्याने वेश धारण केलेला आहे आणि गडी म्हणावा तर शाहिरांनी सांगितलं साडी नेसून आलाय नाही का? मग नक्की कोण असावी ही मावशी? या शास्त्र सांगत भगवंतानी अडीच जाती निर्माण केल्या आणि दुसरं सांगायचं म्हणजे अर्धनारी नटेश्वर. तेव्हा काय समजायचं ते तुम्ही समजा. मज पामराई काय थोरपण पायतील वाहन पायबरी. नियमाप्रमाणे गाणी गवळण सादर झाली. छोटस सद्गुरु स्तवन आणि होणारा उर्वरित विषय. अरे सद्गुरुनाथा धरुनाथा. तेव्हा सज्जन हो, भगवंतानी चौऱ्याऐंशी लक्ष योनी निर्माण केली, बुद्धी नावाचा गुण मनुष्याला दिला. इतर योनी शास्त्र अशी सांगता का भोग योनी, पण मनुष्य योनी मात्र कर्म योनी सांगितले शास्त्राने. मग याचा जर उद्धार करायचा असन, माऊली सुद्धा म्हणतात, तरलो तरलो आता उद्धारल गुरुकृपे. बाकी सगळी संतावळ पहा.